Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat बाजारपेठेत माणुसकीला कलंक लागणारी घटना बघायला मिळाली. karjat शहरातल्या प्रचंड ट्रॅफिकमुळे आज संध्याकाळी एका पेशंटला उचलून न्यावं लागलं. ट्रॅफिकमधून गाडी पुढे जातच नसल्यानं नाईलाजास्तव अखेर दोन तरुणांनी पेशंटला भर बाजारातून उचलून नेत उपजिल्हा रुग्णालयात उपचारांसाठी दाखल केलं. ट्रॅफिकमध्ये कोणी रस्तासुद्धा देत नसल्यानं पेशंट असल्यास करायचं काय असा प्रश्न निर्माण झालाय. karjat शहरातली बाजारपेठ सध्या दिवाळीमुळे सजलेली आहे. अनेक स्थानिक युवकांनी आणि हातगाडी चालकांनी दिवाळीच्या वस्तू विकून एक मोठा रोजगार उभा केलाय. खरेदीसाठी बाजारात प्रचंड गर्दी होताना दिसत आहे, पण खरेदीसाठी येताना वाहन चालक कुठेही बेशिस्तपणे गाड्या पार्क करत असल्यानं आणि नो एंट्रीचे नियम पाळत नसल्यानं शहरामध्ये सगळीकडे वाहतूक कोंडी झालेली आहे. प्रशासनानं योग्य ते नियोजन केलं नसल्याचं बोललं जात असलं तरी सणासुदीला कठोर नियमांचा आणि फाईनचा चाप नागरिकांना नको म्हणून प्रशासनानं सहकार्याची अपेक्षा केलेली आहे. पण बेशिस्त वाहन चालक आपलाच रंग दाखवत ट्रॅफिकला कारणीभूत ठरतायत. ट्रॅफिकमुळे एखाद्याचा जीवसुद्धा जाईल अशा तीव्र प्रतिक्रिया आता नागरिकांकडून यायला लागल्यात. मुळात वाहन चालक नियमांचे पालन करत नसल्यानं किंवा प्रशासन संयमाची भूमिका घेत असल्यानं सामान्यांना त्याचा प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. karjat शहरातली ट्रॅफिक समस्या दूर व्हावी तरच रस्त्यावर नीट चालू शकू अशा प्रतिक्रिया सोशल मीडियावर उमटत आहेत. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.